लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन आम्ही दिलं होतं, जे बोललो ते पूर्ण करणार असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सांगितलंय. त्यामुळे आता लाडकीला एकवीसशे रुपये सरकार कधी देणार असा सवाल विचारला जातोय.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
ladki bahin yojana ही आम्ही पंधराशे रुपयांनी सुरू केली आणि सरकारची ताकद लाडक्या बहिणींनी वाढवली, सरकारला ताकद दिली, बळ दिलं, आर्थिक ताकद वाढली, तर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये दिले जातील हे आमचं आश्वासन आहे.
विरोधकांकडून टीका होते.
त्यामुळे विरोधक काय, विरोधकांना काय, विरोधकांनी सुधारावा. महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांना विरोधी पक्ष नेता बनणे इतकं पण संख्याबळ नाही दिलं, लँडस्लाईड मॅन्डेट दिले आम्हाला, पूर्ण दैदिप्यमान असा विजय मिळालेला आहे. आणि म्हणून आम्ही जे बोललो ते बोललो, प्रिंटिंग मिस्टेक झाली असं म्हणणारं आमचं सरकार नाही.